या आहेत सुजाता पुंगाटी. सुजाता gadchiroli जिल्ह्यातील भामरागडच्या गुंडेनूर या गावाच्या आशासेविका. गुंडेनूर गाव लाहेरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत येते. गावापासून प्राथमिक आरोग्य केंद्र 6 किलोमीटर लांब आहे, परंतु मध्येच तुडुंब भरलेली नदी असल्याने गुंडेनूर तसेच परिसरातील रुग्णांना आरोग्य केंद्रात पोहोचणे अशक्य होते. या प्रतिकूल भौगोलिक परिस्थितीशी संघर्ष करत सुजाता आपल्या गावाला आरोग्य सुविधा पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. गृहभेटी देऊन रुग्णांची तपासणी करणे, तापाच्या रुग्णांना गोळ्या देणे, गरोदर मातांच्या आरोग्याची काळजी घेणे, तसेच बालकांच्या लसीकरणाचे नियोजन व सर्वे करण्याचे महत्त्वाचे काम त्या करतात. परिसरात संस्थात्मक प्रसूतीचे प्रमाण कमी करण्यासाठी गरोदर मातांचे समुपदेशन करून त्यांना संस्थात्मक प्रसूतीसाठी प्रवृत्त करतात. क्षयरोग, कुष्ठरोग अशा रुग्णांची माहिती घेऊन उपचारासाठी आरोग्य यंत्रणेला त्या अहवाल देत आहेत. सुजाता अनेकदा स्वतः रुग्णाला नावेतून रुग्णालयात पोहोचवतात. gadchiroli जिल्ह्याच्या अनेक दुर्गम भागात सुजाता पुंगाटी यांच्याप्रमाणेच अनेक आशा सेविका प्रतिकूल परिस्थितीत आरोग्य सेवा देत आहेत. त्यांच्यामुळेच गरोदर माता, स्तनदा माता सुखरूप राहत आहेत. प्रतिकूल काळात आरोग्य सेवा देणाऱ्या अशा सेविकांना मॅक्स महाराष्ट्रचा सलाम. कवीश्वर मोतकुरवार, भामरागड, gadchiroli.